कुरुंदवाड येथे महाशिवरात्रीनिमित्त भरणाऱ्या कृष्णवेणी यात्रेतील खेळणी पाळण्यासाठी एकाच एजंटला अडीच एकर जागेचा ठेका देऊन घोडेबाजार केल्याचा ठपका मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांच्यावर ठेवण्यात आला आहे. हा ठेका रद्द करून सर्वच पाळणेवाल्यांना लकी ड्रॉ काढून जागा द्यावी, अन्यथा बुधवारी कुरुंदवाड शहर बंद ठेवण्याचा इशारा यात्रा कमिटीने दिला आहे. यापूर्वी यात्रा कमिटी बैठकीवेळी मुख्याधिकाऱ्यांवर आरोप झाल्याने त्यांनी यात्रा कमिटी अध्यक्षपद सोडून दिले होते. मात्र पुन्हा यात्रा कमिटीच्या विनंतीनुसार अध्यक्षपद स्वीकारले होते. अशातच यात्रेसाठी जमीन वाटपाबाबत पुन्हा मुख्याधिकाऱ्यांवर आरोप झाल्याने ऐन यात्रेच्या तोंडावर नव्या वादाला तोंड फुटले आहे. पालिकेने पाळण्याचे टेंडर काढून शहरातील काही एजंटच्या मध्यस्थीने एका एजंटला जागा मंजूर केली आहे. हा एजंट जागेची जादा दराने विक्री करत असल्याचे यात्रा कमिटीचे म्हणणे आहे. यापूर्वी जागेचे लिलाव ज्या पद्धतीने होत आला आहे त्याच पद्धतीने व्हावा अशी मागणी मुख्याधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. मागणी अमान्य झाल्यास समांतर यात्रा भरवण्याचा इशारा सर्वपक्षीय यात्रा कमिटीने दिला आहे.
खऱ्या अर्थानं गावाला सगळ्या विश्वासात घेऊन ही जत्रा जत्रेचा जत्रा भरवायला पाहिजे होती. मुख्याधिकारी वेगळा नाटक करून मी यात्रा कमिटीचा पदस्थितीचा राजीनामा देतो असं सांगून जे नाटक केलं मुख्याधिकाऱ्यांनी आणि ह्या हे उद्योग करण्यासाठीच ते नाटक केलं आणि ते नाटक उघड झालं, कारण एकट्यालाच प्लॉट दिला. तो प्लॉटवाला, जो प्लॉट पाळणेवाला या कुरुंदवाडमध्ये कधीही याच्यापूर्वी प-, पाळणे लावलेला नव्हता. तो प्लॉट भाड्यानं घेऊन तो दुसऱ्या पाळणेवाल्यांना विकणार आहे आणि अशा पद्धतीनं गैरकृत्य करणाऱ्या मुख्याधिकाऱ्याचा जाहीर निषेध करतो.
यावेळी बबलू पवार, आयुब पट्टेकरी, तानाजी आलासे, पप्पू पाटील, रघु नाईक, आप्पासाहेब भोसले, अभिजित पाटील, धम्मपाल ढाले आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.